नमस्कार दर्शको, मी आत्ता जो उभा आहे तो पिसात्रीपैकी सोनारवाडी या ठिकाणी जांभळी नदीवर जो सिमेंट कॉन्क्रीटचा साकव आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की जांभळी नदीचं जे पुराचं पाणी आलेलं आहे ते या सिमेंट कॉन्क्रीटच्या साकवाची जी उंची आहे ती कमी आहे आणि त्यामुळं हा जो साकव आहे तो पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे पडसाळी व वाशी या दोन्ही भागाची जी वाहतूक आहे ती बंद झालेली आहे. आता तुम्ही नुकतंच पाहिलं, नागरिकांना जीवघेणा प्रवास या ठिकाणी करावा लागतोय, कारण पर्यायी वाहतुकीची व्यवस्था या ठिकाणी नाही आहे. दुसरा मोठा एखादा पूल या ठिकाणी नसल्यामुळं नागरिकांना या पुराच्या पाण्यातूनच जीवघेणा प्रवास करावा लागतोय. आताच तुम्ही पाहिलं की एक नागरिक पलीकडं जी सोनारवाडी आहे, pisatri आहे, त्या ठिकाणी या पुराच्या पाण्यातूनच त्यानं प्रवास केलेला आहे. तर अशा प्रकारे जीव मुठीत घेऊन इथल्या नागरिकांना प्रवास करावा लागतोय, कारण दोन्ही भागाला म्हणजे पडसाळी आणि वाशी या दोन्ही भागाला जोडणारा महत्त्वाचा पूल हा जो सिमेंट कॉन्क्रीटचा साकव आहे तो आहे. तर या ठिकाणी एक दोन्ही भागाला जोडणारा मोठा एखादा पूल बांधावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांची आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी ही जी मागणी आहे ती प्रलंबित आहे. तर लोकप्रतिनिधींनी याचं तातडीने लक्ष द्यावं आणि या ठिकाणी मोठा पूल बांधावा अशी अपेक्षा इथल्या नागरिकांनी केलेली आहे. तुम्ही पाहू शकताय की हा जो सिमेंट कॉन्क्रीटचा साकव आहे तो ज्यावेळी आमदार विनयरावजी कोरे या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व करत होते त्यावेळी त्यांनी 15 लाख खर्चून हा सिमेंट कॉन्क्रीटचा साकव बांधलेला आहे. त्याची अवस्था तुम्ही पाहू शकताय की त्याचे बरेचसे लोखंडी जे पाईप्स आहेत ते चोरीला गेलेले आहेत, काही वाहून गेलेले आहेत. तर बरीचशी दुरावस्था या सिमेंट कॉन्क्रीटच्या साकवाची झालेली आहे. मोठं वाहन देखील, कारण त्याची रुंदी जी आहे ती कमी असल्यामुळं मोठं वाहन देखील पलीकडं नेता येत नाही. त्यामुळं या ठिकाणी मोठा पूल बांधण्यात यावा अशी मागणी इथल्या परिसरातल्या नागरिकांनी केलेली आहे.